बाग लावला परोपरी आता झाले तरोतरी, आंब्याने बांधल्या कोयी. कवट आंबट मोसंबी गुळमट, ककडीचा गारवा सफरचंद हिरवा, फणस मागवा काजू मागवा द्राक्षाचा घड हिरवा. तुम्ही जावा कुठेतरी नोकरी पहा, माझी साडी तयार करा. दारी आंब्याचे झाड त्याची सावली डौलेदार, त्या सावलीखाली बसेन तर बसेन, माझ्या माहेरी निघून जाईन. माझं माहेर बंगलापूर, मला दिले मोठ्या घरी, दागिनं घडवलं नाना परी. माझ्या गळ्यात बोरमाळ, माझ्या गळ्यात मोहनमाळ, जरीचा शालू नेसते खेचून, अंगात चोळी लाले लाल, देते हरभऱ्या एवढी गाठ. काय सांगू संपत्तीचा थाट. माढ्यात माढ्या सात माढ्या, सात माढ्याला सात कुलप. एक किल्ली घेते देवघर उघडते, देवघरात कपाट, कपाटावर मोती, कारभार दिला माझ्या हाती. वाटत होती काचबंदी न्हाणी, पाणी घालायला कोळी धुवायला परटीन, स्वयंपाकाला आचारी. स्वयंपाक झाला नाना परी, बोलावं गेले मोहनमाळी, झाली अंघोळीची तयारी. बसाय टाकते चंदनपाट, चंदनपाटावर गंगा जमना माठ. आधी घेते सात वाट्या, सात वाट्या सात प्रकार. आधी वाढते मंसुरी भात, नंतर वाढते फनुली भात, नंतर वाढते केशरी भात. एवढा सार सारा सुंदर कडीचा फुरका मारा. चिवड्याला तिखट झालं लय, लिंबू पिळायची आठवणच नाही. एवढी वेळ माफी करा, एवढी गोष्ट लक्षात धरा, पुन्हा चुकलं तर खरोखर गुलाबाच्या फुलानं मारा. शेंग शेवग्याची शेंग मटकीची शेंग हसमुळ्याची, पात्र्याची भाजी करते चिरून, हरभऱ्याची भाजी करते पिळून, चमकुऱ्याची भाजी करते तळून. कुमकुमीचा कांदा डाळ बटाटा रेंदा चोफेरी, चपातीची घडी, फिरकीचा तांब्या ठेवते पुडी, मग गेले रंगमहाली. माडीत होता पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर घडी, घडीत वाजले दोन, मागची झाली जमा खर्चाची आठवण. नवीन बातमीची सांगते खून, नवीन बातमीची सांगते खून, डॅशचं नाव घेते सर्व मंडळात हसून.